हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आहे आणि आज आपण मराठीतून इंग्लिशमध्ये वाक्य करणार आहोत. करणार आहोत तीन वाक्य, पण दोन प्रकारे, प्रत्येक वाक्य दोन प्रकारे करणार आहोत. जोडीला मी नियम, tips, जे काही महत्त्वाचं असेल इंग्लिशमधून, म्हणजे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करण्यासाठी म्हणून, ते सगळं नेहमीप्रमाणे सांगणारच आहे. निश्चित व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पहा. आपण करूया सुरुवात. मराठी पहिलं वाक्य मी लिहिलं आहे बोर्डवर, त्याने मला सूचना दिली. त्याने मला सूचना दिली. आता वाक्य आजची जी तिन्ही आहेत ती विधानार्थी वाक्य आहेत. विधानार्थी याचा अर्थ इंग्लिशमध्ये आपण म्हणतो त्याला assertive sentence. Assertive sentences. Assertive sentences म्हणजे कर्ता पहिला येतो, मग क्रियापद येतं आणि पुढे कर्म असेल तर कर्म किंवा इतर काही असेल ते येतं. कर्ता अधिक क्रियापद, सब्जेक्ट म्हणजे कर्ता आणि क्रियापद म्हणजे वर्ब, अशी त्याची रचना असते. आता क्रियापद आपण कशावरून ठरवायचं आहे? तर क्रियापद आपण ठरवायचं आहे काळावरून. काळ कुठचा आहे त्यानुसार क्रियापदाचं रूप काय घ्यायचं हे ठरतं. तर आता पाहूया पहिलं वाक्य, त्याने मला सूचना दिली. देणारा कोण आहे? तो, म्हणजे आपला कर्ता झाला तो. तोसाठी इंग्लिशमध्ये शब्द ही, म्हणून आपण सुरुवात करणार वाक्याची ही पासून. त्यानंतर आपल्याला सेकंड नंबरला घ्यायचं आहे क्रियापद म्हणजेच वर्ब. आता या वाक्यात वर्ब काय आहे? तर सूचना दिली. सूचना दिली. दिली हे मुख्य आपलं वर्ब झालं. देणं म्हणजेच काय झालं? गिव्ह. गिव्ह घेणार आहोत, पण काळ कुठचा आहे? सूचना दिली म्हणजेच झाला साधा भूतकाळ, simple past tense. Simple past टेन्समध्ये आपण V2 म्हणजे गिव्ह या क्रियापदाचं भूतकाळी रूप, पास्ट टेन्स वापरतो. काय आहे? गिव्ह, गेव. गेव हे आपण वापरणार आहोत. He gave. मला, या मलासाठी आपण मी हा शब्द वापरू शकतो. He gave me. मी म्हणजे मला. He gave me. सूचना, सूचनेसाठी आपण घेऊया instruction. He gave me instruction. आता इन्स्ट्रक्शन ह्या शब्दात आयने सुरुवात होत असल्यामुळे ए की ॲन काय घेणार आर्टिकल म्हणून? तर आय असला, A E I O U हे पाच वॉवल्स म्हणजे स्वर आहेत, ते असले की आपण पहिल्यांदा ॲन घेतो. एक सूचना असेल तर, एक वचनी ए किंवा ॲन. इन्स्ट्रक्शन I असल्यामुळे आपण ॲन इन्स्ट्रक्शन असं म्हणूया. He gave me an instruction असं आपलं वाक्य मग तयार होतं. ही आपला कर्ता, गेव हे आपलं क्रियापद, मी म्हणजे मला, ॲन आपण का घेतला मी आत्ताच सांगितलं, इन्स्ट्रक्शन म्हणजे सूचना.
इन्स्ट्रक्शनमध्ये पहिला आय असल्यामुळे आपण ॲन लिहिलंय, ए न लिहिता. He gave me an instruction, त्याने मला सूचना दिली. हे एक झालं. आता हेच वाक्य आपण दुसऱ्या प्रकारे काय करू शकतो? He gave me, तो मी जो आहे ना इथला, हा मी आपण शेवटी सुद्धा घेऊ शकतो. कसा ते पाहूया. ही पासूनच सुरुवात करणार. सब्जेक्ट प्लस वर्ब, कर्ता अधिक क्रियापद, he gave. Instruction हे आपण मध्ये घेऊया. He gave an instruction, he gave an instruction, he gave an instruction. आता मी जो आपल्याला वापरायचा आहे आपण शेवटी घेऊ शकतो, पण मग जर शेवटी घ्यायचा असेल तर आपल्याला टू हे मध्ये घालावं लागेल. He gave me an instruction हे पहिलं झालं. He gave an instruction to me हे दुसरं झालं. दोन्ही वाक्यांचा अर्थ सेमच राहिला, त्याने मला सूचना दिली. फक्त तो टू हा जो इथे मी आहे तो मध्ये घेतला, दुसऱ्या वाक्यात आपण तो शेवटी घेतला आणि लिहिलं टू मी. बस इतकाच फरक. हे झालं एकच वाक्य दोन इंग्लिश प्रकारे. तसंच दुसरं वाक्य, मिस्टर दीक्षित यांनी मनूला नोकरी देऊ केली आहे. मिस्टर दीक्षित यांनी मनूला नोकरी देऊ केली आहे. परत आपण सेम असर्टिव्ह सेंटेन्सेस असल्यामुळे कर्ता पहिला घेणार. कर्ता मिस्टर दीक्षित. कोणी दिली आहे तर मिस्टर दीक्षित हा आपला कर्ता झाला, मिस्टर दीक्षित. दुसऱ्या नंबरला आपल्याला घ्यायचं आहे क्रियापद. देऊ केली आहे. देऊ करणं एखादी गोष्ट, इंग्लिशमध्ये क्रियापद ऑफर, OFFER, offer क्रियापद. हां, पण देऊ केली आहे म्हणजेच वर्तमान काळ आधी मुळात आहे वरून दिसतोय, प्रेझेंट टेन्स आहे. आणि ऑलरेडी देऊ केली आहे म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पूर्ण वर्तमान काळ आहे. जेव्हा असं लिहिलेलं असतं देऊ केली आहे, अशा पद्धतीने जेव्हा क्रियापद येतं त्यावेळेला ते असतं पूर्ण वर्तमानकाळी क्रियापद म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट टेन्स. मग प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये हॅज किंवा हॅव घ्यायचं. आता हॅज घ्यायचं की हॅव हे कशावरून ठरतं? तर जेव्हा आपला सब्जेक्ट ही किंवा शी किंवा इट हा असेल तेव्हा हॅज घ्यायचं. बाकी चारही सब्जेक्ट्सना म्हणजे I, they, we आणि यू यांना आपण हॅव घेतो. इथे मिस्टर दीक्षित यांचं ते नावाऐवजी जर सर्वनाम आपण वापरलं तर आपण ही असं म्हणू इंग्लिशमध्ये. मग ही आलं म्हटल्यावर आपण हॅज घेणार आहोत. ही, शी, it, has. पुढचा काळ बघतोय प्रेझेंट परफेक्ट टेन्स. हॅज किंवा हॅव नंतर क्रियापदाचं तिसरं रूप येतं त्या काळानुसार. मग आता ऑफर हे आपलं क्रियापद, offer, offered, offered, ED, ED प्रत्यय लागलेलं दुसरं आणि तिसरं रूप. आत्ता आपण तिसरं रूप V3 घेणार आहोत, म्हणून आपण लिहिणार मिस्टर दीक्षित हॅज ऑफर्ड.
Mr. Dikshit has offered. कोणाला ऑफर दिली? मनू, मनूला. ते जसं इथे मी मी हे मध्ये घेतलं, तसं आत्ता आपण मनू हे मध्ये घेऊ शकतो. Mr. Dikshit has offered Manu आणि काय दिलं? नोकरी, अ जॉब, नोकरी. मनू अ जॉब, जॉब म्हणजे नोकरी. Mr. Dikshit has offered Manu a job म्हणजेच मिस्टर दीक्षित यांनी मनूला नोकरी देऊ केली आहे. आता मगाचप्रमाणेच हा मनू हा जो आहे आपला इनडायरेक्ट ऑब्जेक्ट येतो, ॲक्च्युली अप्रत्यक्ष कर्म आहे ते, आणि अ जॉब हे डायरेक्ट ऑब्जेक्ट आहे, म्हणजेच प्रत्यक्ष कर्म आहे. इथे सुद्धा वरच्या ह्याच्यात सुद्धा मी इनडायरेक्ट ऑब्जेक्ट अप्रत्यक्ष कर्म, इन्स्ट्रक्शन डायरेक्ट ऑब्जेक्ट प्रत्यक्ष कर्म. अप्रत्यक्ष इनडायरेक्ट, प्रत्यक्ष म्हणजे डायरेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. ते आपण उलटं सुलटं करू शकतो. अशा आता दोन पद्धतीने आपण वाक्य लिहू शकतो. आता हा मनू हा परत इनडायरेक्ट ऑब्जेक्ट कर्म जे आहे ते आपण शेवटी घेऊ शकतो ह्या पद्धतीने. करूया मग तसं वाक्य. पहिलं तर सेम राहणार, कर्ता पहिला मिस्टर दीक्षित, हॅज ऑफर्ड क्रियापद सेम राहणार आहे, ते मी लिहिते मिस्टर दीक्षित हॅज ऑफर्ड, हे सेमच राहणार आहे. Mr. Dikshit has offered. आता आपण हा इनडायरेक्ट ऑब्जेक्ट म्हणजे अप्रत्यक्ष कर्म आणि अ जॉब हा डायरेक्ट ऑब्जेक्ट म्हणजे प्रत्यक्ष कर्म यांची अदलाबदल करणार आहोत. म्हणून आपण अ जॉब आधी घेऊया. Mr. Dikshit has offered a job. आणि जेव्हा आपण तो मनू हा जो इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे ते नंतर घेतो तेव्हा मध्ये आपल्याला टू लिहावं लागतं. त्याप्रमाणे आपण लिहिलं a job to Manu, to Manu असं केलं आपण इन्स्टेड ऑफ मनू. ओके, हे झालं दोन प्रकारे परत सेम वाक्य. आता असंच पाहूया तिसरं वाक्य. त्यांनी आम्हाला नवा मार्ग सुचवला आहे. त्यांनी आम्हाला नवा मार्ग सुचवला आहे. परत कर्ता पहिला घ्यायचा, कारण सेंटेन्स असर्टिव्ह विधानार्थी असल्यामुळे कर्ता पहिला. त्यांनी अनेक वचनी कर्ता आहे, त्यांनी दे, कर्ता आपला झाला दे. त्या कर्त्यानंतर कर्म घ्यायचं आहे आपल्याला. सुचवलं आहे, सुचवलं आहे हे आपलं कर्म. सुचवणं म्हणजे सजेस्ट, आणि सुचवलं आहे काळ बघायचा. आहे म्हटल्यावर परत झाला वर्तमान काळ प्रेझेंट टेन्स, आणि ऑलरेडी सुचवलं आहे असा अर्थ होतो त्या वाक्यातून म्हटल्यावर परत प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळ असला की परत आपण काय करणार, हॅज किंवा हॅव पहिल्यांदा घेणार आणि क्रियापदाचं तिसरं रूप नंतर घेणार. हॅज आणि हॅव कशावरून ठरणार आहे? ही, शी, इट कर्ता असेल तर हॅज घ्यायचं आहे. दे, I, V आणि यू कर्ता असेल तर हॅव घ्यायचं आहे. आता इथे दे कर्ता असल्यामुळे ऑफकोर्स have घेणार. They have.
सजेस्ट क्रियापदाचं तिसरं रूप. सजेस्ट, सजेस्टेड, सजेस्टेड. ईडी लागलेलंच परत तिसरं रूप आहे, म्हणून सजेस्टेड तिसरं रूप आपण घेतो. They have suggested. They have suggested. आता आम्हाला, इनडायरेक्ट ऑब्जेक्ट, ते ह्या पहिल्यानुसार पहिल्यांदा घेऊया. आम्हाला, us. They have suggested us. नवा मार्ग, न्यू वे. एक मार्ग म्हणून पाठीमागे a. They have suggested us a new way. पाठी अ लिहूया. अ का? कारण एक मार्ग म्हणून ए लिहिला. They have suggested us a new way. परत हा जो अस हा आपला इनडायरेक्ट ऑब्जेक्ट म्हणजे अप्रत्यक्ष कर्म जे आहे ते आपण नंतर घेऊ शकतो. अ न्यू वे हे जे डायरेक्ट कर्म आहे, डायरेक्ट ऑब्जेक्ट, प्रत्यक्ष कर्म आपण आधी घेऊ शकतो. हे दोन आपण उलटं सुलटं करू शकतो. कशा पद्धतीने करणार? या दुसऱ्या पद्धतीने. पहिलं कर्ता आणि क्रियापद सेम राहणार ऑफकोर्स, म्हणून परत आपण लिहिताना लिहिणार दे, आपलं सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आहे, have suggested verb म्हणजेच कर्म आहे, सॉरी, क्रियापद आहे. दे कर्ता, have suggested क्रियापद. आता ही दोन आपण उलटी सुलटी करणार आहोत. A new way direct object, प्रत्यक्ष कर्म आपण आधी लिहिणार आहोत. They have suggested a new way आणि टू अस. फक्त अस लिहायच्याऐवजी टू अस असं इथे लिहावं लागेल, कारण ते नंतर घेतोय आपण. They have suggested a new way to us. Same वाक्य दोन प्रकारे, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट ऑब्जेक्ट यांची अदलाबदल केली फक्त दोन्ही वाक्यांमध्ये. प्रत्येक म्हणजे तिन्ही वाक्यात असंच केलं आहे आपण. आता नुसतं वाचते आणि परत मी एक्सप्लेन करून थांबते. त्याने मला सूचना दिली. पहिलं आपण करू शकतो He gave me an instruction. तो मी आपण शेवटी पण घेऊ शकतो. He gave an instruction to me. दुसरं, मिस्टर दीक्षित यांनी मनूला नोकरी देऊ केली आहे. हे सुद्धा आपण पहिल्यांदा आपण लिहू शकतो Mr. Dikshit has offered Manu a job. आता हा मनू हा इनडायरेक्ट ऑब्जेक्ट, अप्रत्यक्ष जे कर्म आहे ते आपण शेवटी पण घेऊ शकतो. Mr. Dikshit has offered a job to Manu, to घालून. तिसरं वाक्य, त्यांनी आम्हाला नवा मार्ग सुचवला आहे. They have suggested us. Indirect object आधी घेतलं, a new job, a new way direct object नंतर घेतलं. आपण ते अदलाबदल करूच शकतो. They have suggested a new way, तो अस शेवटी घेतला की फक्त आधी टू घालायचं, टू अस. अशी ही आज आपण वाक्य बघितली <clears throat> दोन वेगळ्या वेगळ्या प्रकारे. असेच माझे व्हिडिओज पाहत राहा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye bye.